नमस्कार, मी सागर कवलगे, यश फर्टिलायझर या कंपनीचा प्रतिनिधी. आज लक्ष्मी टाकळी या गावामध्ये सुरेश टिकोरे या शेतकऱ्याच्या सुपर या प्लॉटवरती आलेलो आहे. ते यश ॲग्रोचे ट्रेनिंग त्यांनी घेतलेले आहे. ट्रेनिंगचे शेतकरी आहेत, तर ते आपल्या यशच्या शेड्यूलनुसार द्राक्षबाग पिकवतात आणि आपण त्यांच्या प्लॉटमध्ये उभा आहे. ज्यावेळेस त्यांना कुंभार सरांनी सांगितलं की शेतकऱ्यांना की 10व्या दिवशी प्लॅनोपिक्स जर हात घेतला तर घडांची संख्या चांगल्या प्रकारे होते, तर त्यांनी घडांची संख्या कमकुवत दिसत असताना 10व्या दिवशी प्लॅनोपिक्स मारला. आज 12वा दिवस आहे. अशा पद्धतीचं त्यांच्या प्लॉटमध्ये घडांची संख्या दिसत आहे, आपण बघू शकतो. तर अशा पद्धतीचं एकदम बेस्ट असं घडांची संख्या दिसत आहे आणि पूर्णपणे यश ॲग्रोचं हे शेड्यूल वापरतात. तर शेतकरी एकदम हुशार आहे, एक्सपोर्ट करणारा शेतकरी आहे आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारे प्लॉट आणत आहे तो. आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण यश ॲग्रोचे शेड्यूल वापरून शेती करावी, तसेच सरांच्या मार्गदर्शन शेती करावी. आता या प्लॉटला 12व्या दिवशी यशचं वाय पॉवर 100 लिटर पाण्याला 25 मिली आणि बोरिक ॲसिड, आपण जी धान्याला पावडर लावतो तो बोरिक ॲसिड 12.5 ग्रॅम असा एक स्प्रे आज करणार आहेत ते. तरी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की आपण 12व्या दिवशी वाय पॉवर एक 100 लिटर पाण्याला 25 मिली आणि बोरिक ॲसिड 100 लिटर पाण्याला 12.5 12.5 ग्रॅम फक्त वापरायचा आहे. अशा पद्धतीचा जर तुम्ही स्प्रे घेतला तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसतात. आज आपण यांच्या प्लॉटवरती बघतोय, रिझल्ट खूप छान आलेत. तर.